हे बघा, आजचा प्रयोग कसा आहे. अथर्व, तिथं कप आहे ना अथर्व, त्या कपावर आपण ते काय ठेवली, एक चकती ठेवली. हम्म आता त्या कपावर अथर्व उभा होणार आहे. आता त्या कपाचं काय होते ते आपण पाहूया. कप, अथर्वचा हात पकडा कोणतरी एक जण. हम्म. होय उभा बरं त्याच्यावर, होय उभा. काय झालं बघा, अथर्व अगोदर एका कपावर उभा झाला तर अथर्व काय, अथर्वच्या भारानं कप काय झाला, चपकला. आता आपण भरपूर कप ठेवलेली आहे, आता त्याच्यावर चकती ठेवूया. ठेव चकती. हा, आता अथर्व उभं राहा बरं, पाहूया आपण काय होते आता. आता काय झालं, काहीतरी झालं का? कप चेपकलेत का? नाही. म्हणजे काय झालं? हा चला कृष्णा आता वजनदार माणूस आहे, दोन्ही पाय ठेव, पाहूया आता. वजनदार म्हणजे चांगलंच वजन आहे. काय झालं? हा.